शाहूवाडी तहसील कार्यालयात सुरू असलेल्या भ्रष्टाचार प्रश्नी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची खातेनिहाय चौकशी व्हावी, तहसील कार्यालयात येणाऱ्या दलालांवर कारवाई व्हावी, नियमबाह्य कामं करणाऱ्या अधिकाऱ्यांची बदली व्हावी या मागणीसाठी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं शाहूवाडी तहसील कार्यालयावर बोंब मारो आंदोलन मोर्चा काढण्यात आला. शाहूवाडी तहसील कार्यालयात गेल्या 2 वर्षांपासून अनागोंदी कारभार सुरू असल्याचा आरोप दलित महासंघानं केलाय. 5 दिवसांपूर्वी तहसीलदारांच्या नावे पंटर सुरेश खोत हा 5 लाख रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं होतं. तहसील कार्यालयात कामासाठी आलेल्या नागरिकांना त्रास देऊन पैशाची मागणी केली जाते. त्याचा निषेध करण्यासाठी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं बोंब मारो मोर्चा काढण्यात आला. आंदोलकांनी तहसील कार्यालयाच्या परिसरात जोरदार घोषणाबाजी करत शंखध्वनी केला. मोर्चा तहसील कार्यालयाच्या दारात आल्यावर मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. शाहूवाडी तालुका भ्रष्टाचाराचं केंद्र बनलाय. कामासाठी आलेल्या नागरिकांकडून राजरोसपणे पैसे घेतले जात आहेत. रेशन कार्ड संबंधित कामासाठी 500 ते 5000 रुपयांची मागणी होतीये. अशा भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे अध्यक्ष श्रीकांत कांबळे यांनी दिला. तर तहसील कार्यालयात येणाऱ्या दलालांवर कारवाई करावी अशी मागणी आकाश कांबळे यांनी केली. मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार प्रदीप जाधव यांना देण्यात आलं. मोर्चात दयानंद कांबळे, मधुकर कांबळे, दिलीप मोटे, सिद्धार्थ बनसोडे, प्रशांत कांबळे, संदीप कांबळे, बाळू घोलप, गणेश सातपुते, कृष्णा सातपुते यांच्यासह दलित महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.